नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते आरोग्य विभाग गट ड चे सर्वच निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की 50% वाले निकाल जाहीर करण्यात आलेले होते. तर मित्रांनो, आता अर्ध्या घंट्या अगोदर सर्वच निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर संपूर्ण निकाल कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता आणि या ठिकाणी किती टक्क्यावर विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, आरोग्य विभाग गट ड मध्ये एकूण 4010 जागेची भरती निघालेली होती आणि यामध्ये 5 प्रकारच्या संवर्गाचा समावेश होता. पाचही या पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर 5 संपूर्ण निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे तर बघा मित्रांनो, गट ड मध्ये शिपाई, कक्षसेवक, बाह्य रुग्णसेवक, दंतसहाय्यक, क्षयकिरण परिचर, मदतनीस, वर्कर, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, प्रयोगशाळा स्वच्छक या सर्वच पदांचा निकाल या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेला आहे. या सर्वच पदाचा एकच निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे. नाही तर तुम्ही समजाल की बा कक्षसेवकचा वेगळा लागेल, शिपाईचा वेगळा लागेल, चतुर्थ श्रेणीचा वेगळा लागेल, तर असं होणार नाही मित्रांनो. या सर्वच पदाचा निकाल एकच जाहीर करण्यात आलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. हे पाचही जे पोस्ट दिलेले आहे या सर्वच पदाचा निकाल आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, गट ड मध्ये या 5 संवर्गाचा समावेश होता. एक गट ड तुमचा जनरल, नेहमी क्षेत्र कर्मचारी, इतर उमेदवारांमधून 50% आणि नेहमी क्षेत्र कर्मचारी हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांमधून 50%. तर या दोन पदाचा निकाल आपण सकाळी पाहिलेला आहे. आणि अकुशल कारागीर परिवहन आणि अकुशल कारागीर HEMR, तर या दोन पदाचा पण निकाल मित्रांनो 9-10 तारखेला लावण्यात आलेला होता. तर आता हे जे गट ड जे पदे आहे यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहे. हा निकाल गट ड चा, ठीक आहे. यामध्ये जागा तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा संपूर्ण निकाल तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर selection list for class 4 post of district civil surgeon Ahmednagar, ठीक आहे. तर हा तुम्हाला डिस्ट्रिक्टनुसार निकाल चेक करावा लागेल. तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत गट ड साठी अर्ज भरलेला आहे त्या जिल्ह्याची PDF download करायची आणि आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. ठीक आहे मित्रांनो. तर बघा, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, रायगड, रत्नागिरी, सांगली, सिंधुदुर्ग, ठाणे, उल्हासनगर, वर्धा, वाशिम, पुणे, सातारा, सोलापूर, नागपूर. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेले आहे. जर एखादा जिल्हा राहिलेला असेल तर आज संध्याकाळपर्यंत पण त्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर मित्रांनो, सकाळी दोन पदाचे निकाल आपण या ठिकाणी पाहिलेले होते. Regular field worker, spraying worker म्हणजे 50% हंगामी फवारणीमधून Regular field worker other candidate म्हणजे जनरलमधून. तसेच मित्रांनो, अगोदर दोन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला होता, Unskilled artisan HEMR, unskilled artisan transport. ठीक आहे, हे गट डचे पोस्ट आहे मित्रांनो दोन्ही. तर संपूर्ण निकाल मित्रांनो आता या ठिकाणी गट डचे लावण्यात आलेला आहे. एखादा जिल्हा जर राहिलेला असेल तो आज सायंकाळपर्यंत लागून जाईल. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल, गट डची पोस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला एका जिल्ह्यात एकच अर्ज भरायचा होता या ठिकाणी. ठीक आहे, समजा तुम्ही जर अमरावती जिल्ह्यामध्ये अर्ज भरायला असेल तर तुम्हाला या अमरावतीवर क्लिक करावं लागेल. अमरावती क्लिक केल्यानंतर संपूर्ण जी PDF आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन येणार आहे, तर त्यावर क्लिक करायचं. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो ते संपूर्ण PDF या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. तर सुरुवात मित्रांनो अपंगापासून करण्यात आलेली आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. अपंग म्हणजे हँडिकॅप विद्यार्थी. ठीक आहे, तर हँडिकॅपमध्ये 158 लक्षात ठेवा, हँडिकॅपमध्ये पण मित्रांनो 158वाला हायेस्ट आहे, त्याची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नंतर ओपन जनरल, आता तुमची सर्वसाधारण कॅटेगरी या ठिकाणी सुरू झालेली आहे. ओपन जनरल यामध्ये पुरुष महिला दोन्ही येतात. ठीक आहे, ओपन जनरलमध्ये. नंतर ओपन WR, WR म्हणजे वुमेन कॅटेगरी, महिला कॅटेगरी. ओपनमधून महिला 162वर या ठिकाणी जॉईन झालेली लागलेली आहे. नंतर आहे open ex serviceman, ex serviceman 131. नंतर ओपन PT, T म्हणजे पार्ट टाईम एम्प्लॉई, लक्षात ठेवा PT म्हणजे पार्ट टाईम एम्प्लॉई म्हणजे अंशकालीन कर्मचारी. नंतर SC general म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थी. ठीक आहे, आता SCमध्ये 175 हायेस्ट. नंतर ST general, general category, ST category, STमध्ये highest 170 आहे. ठीक आहे, तर कट ऑफ जवळपास 150 ते 70च्या दरम्यानच आहे सर्व कॅटेगरीचा. संपूर्ण मित्रांनो रिझल्ट या ठिकाणी लागलेला आहे. संपूर्ण सिलेक्शन लिस्ट तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, संपूर्ण सिलेक्शन लिस्ट हे तुम्हाला कॅटेगरीनुसार पाहावं लागेल. कॅटेगरीमध्ये तुमची कॅटेगरी चेक करायची, नंतर तुम्ही एखादं समांतर आरक्षण घेतलं असेल कॅटेगरीमधून ते व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे, OBC, ex serviceman, OBC sports person, OBC project effect, OBC PT, PT म्हणजे अंशकालीन कर्मचारी. त्या यामध्ये पण मित्रांनो 170 मार्क मिळालेले अंशकालीन कर्मचारीमधून OBCमधून. संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, व्यवस्थित चेक करायचा. ठीक आहे, तर हे जे नंबर दिले आहे मित्रांनो पेज नंबर 13 मित्रांनो सिलेक्शन लिस्ट नाही आहे, लक्षात ठेवायचं. हे जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुमचं सिलेक्शन झालं असे बरेच विद्यार्थी समजत आहे. हे लिस्ट सिलेक्शन लिस्ट नाही आहे, यामध्ये इतर विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, सर्वांची नावं यामध्ये आलेली आहे, त्यांना किती मार्क्स मिळालेले आहे एक्झाममध्ये हे तुम्ही संपूर्ण व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्वात लास्ट. तर बघा मित्रांनो 3001, तर यामध्ये 0 मार्क्स विद्यार्थ्याला मिळालेले, ऑप्शन विद्यार्थी हा 19वाला विद्यार्थी, त्याचा अर्थ असा नाही की तुमचं सिलेक्शन यामध्ये झालेलं आहे. तर मित्रांनो हे जे खालचे आहे पेज नंबर 13पासून हे संपूर्ण लिस्ट आहे ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला संपूर्ण PDF download करावी लागेल. ठीक आहे, आपल्या जिल्ह्यानुसार आपली PDF download करायची आहे. एवढ्या साऱ्या PDF तुम्हाला कुठे मिळणार नाही. संपूर्ण जिल्ह्याचे नाव या ठिकाणी दिलेले आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज भरला असेल त्या जिल्ह्याची PDF download करायची आहे. PDF download करायची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तर मित्रांनो, लक्षात ठेवा, गट ड चे सर्वच पदांचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. पाचही प्रवर्गाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचा गट ड जनरल होता, त्याचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. संपूर्ण निकाल तुम्ही व्यवस्थित चेक करायचा, तुमची कॅटेगरी व्यवस्थित चेक करायची, एखादं समांतर आरक्षण घेतलं असेल ते पण त्या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचं. हा निकाल जो आहे समांतर आरक्षणानुसार पण लावण्यात आलेला आहे, म्हणून निकाल व्यवस्थित चेक करायचा. गट क चे काही पदांचा निकाल या ठिकाणी राहिलेला आहे. हा पण निकाल मित्रांनो 20 तारखेच्या अंदर अंदर लावणार आहे आणि फरवरीच्या शेवटी शेवटी तुमची कागदपत्र तपासणीला पण सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर भरतीबाबतची प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.